सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता वाजले ते रात्रीचे 11 आणि कृष्ण जन्माष्टमी आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर जन्मोत्सव करतात म्हणजे कृष्णाला पाळण्यात घालतात. गावी तर आजी म्हणजे आजी आमची खूप छान असं साजरं संगीत जे बोलतात ना तसं बारसं सुटोडा सगळं व्हायचं. इथं घरी तर करत नाही, पण इथं जिथं मंदिर आहे तिथं चांगला असा उत्सव करतात. आता थोडीफार गर्दी कमी असते, आधी इतकी असायची म्हणजे श्रद्धा लहान असताना दरवेळेस तिला वेगवेगळं काहीतरी असं हे काय राधा मी असं वेगवेगळं गेटअप करून घेऊन जायचो, कॉम्पिटिशन राहायचं, सगळ्या मुलांना बक्षीस द्यायचे, डान्स असायचे, चांगला 2-3 तास कार्यक्रम असायचा. तो कार्यक्रम करून आल्यानंतर घरी पटपट पटपट प्रसाद म्हणजे सुटोडा करतो आज आपण. खोबरं, खारीक, गूळ, तूप आणि डिंक तळून असा. तर मी सुटोडा केला आहे, वाटीभरच केला आहे, कारण मी कमी केलं ह्यावेळेस, कारण दोघी तिघंही कमी खातात आणि मीच गोड खाते, तर कुठं तर कंट्रोल येण्यासाठी ते गोष्ट केले. मीही लवकर जाते म्हणजे आता तरी श्रद्धा तर मोठी झाली, छोटी पण मोठी झाली, त्यामुळे आता काय तो नाहीच आहे. आणि आता खूप कार्यक्रम कमी होतात असं मी ऐकले होते, पण भजनाला आणि कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस मी आवर्जून जाते. आज मी थोडीशी उशिरा जाणार आहेत, 11 वाजलेत, मी सगळं आवरलं आहे, पण बाकी मी तुम्हाला माझ्या शिलाईच्या रूमचा पसारा दाखवते की किती काम चालू आहे गणपतीच्या ह्याच्यामुळे. भरपूर आहे, भरमसाठ म्हणू शकते मी, आणि जसं जमते तसं ऑर्डर देते. इकडं आहेत ह्या दोन्ही नऊवाऱ्या आहेत, एक पर्पल आहे, त्याच्याखाली त्याचा पर्पलच कलर दिसतोय, तो वेगळा आहे. इकडे दुसरा, एक मिनिट, हा जो आहे राणी कलरमध्ये, जो रेड कलरचा ड्रेस होता मी हातात घेऊन दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आहे म्हणजे एक रेड कलर झाला, त्याच्यानंतर दुसरा कोणता झाला, सुरुवातीला रेड कलर, वाईन कलर म्हणजे पर्पल कलर, त्याच्यानंतर दुसरा येलो पिंक, हे सगळे व्हिडिओमध्ये पाहिले. काळा पण झाला, तो व्हिडिओमध्ये पाहिला नाही. आणि हा तर आणि हा रेडी आहे, 2 ड्रेस आहेत, त्याचा व्हिडिओ तर वेगळाच येईल. आणि इकडं आमची चालली ते आमची फेमस नऊवारी वेल्वेटची लेस लावणं, एवढं लावून घेतलं. आणि हे बघा, हे असं सगळं कटिंग आहे.
आणि उपास असतो दिवसभर, काहीही उपासामध्ये म्हणजे फळं ते खाते, बाकी काय खात नाही. रात्री भाजी भाकरी आणि कढी भात असं स्वयंपाक असतो, पण मी फक्त ह्यावेळेस कढी भात केला आहे. आल्यानंतर उपास सोडायचा असतो. ॲक्च्युली 12च्या नंतर नको वाटतं, पण तो एक मान आहे. तर मी आता आवरलं आहे तसं सिम्पल अशी मी साडी घातली आणि हे तुम्हाला हे केलेलं खूप छान दिसतंय आणि वेगळं दिसतंय, छान वाटतं मंगळसूत्र सिम्पल असं. तर आता जाते तिथलं जितकं जमेल तितकं शूट घेते. भजनाला खास आमंत्रण दिलं होतं ग्रुपला. मी तर गेले नाही प्रॅक्टिसला, पण बाकी सगळ्याजणी आहेत. पण निघायलाच मला उशीर होणार आहे, जितकं कवर होईल तितकं. पण जन्मोत्सव जे काय आहे मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आत्ता थोडंसं हे जे लेस आहे ती लेस लावून घ्यायची आहे मला, कारण छोटे अभ्यासाला बसले, दोघी जाणार आहेत, तर त्यामुळे मी थोडंसं लेट निघणार आहे, म्हणजे 11:30 11:45 वाजता, कारण 12 वाजता बरोबर तिथं मस्त असा काय बोलतात उत्सव, जन्मोत्सव खूप छान साजरा करतात. खूप छान वाटतं. गावाकडचं इकडचं वातावरण खूप फरक आहे. म्हणजे गावी 8:30लाच बारसं व्हायचं, 9 वाजता सगळं हे होऊन असं 12पर्यंत भजन ते असले की हे व्हायचं. पण ठीक आहे, एक ग्रुपमुळे ह्याच्यामुळे भजन हे ते हे करतात आणि ग्रुपला जेव्हा आमंत्रण करतात खूप छान वाटतं. हे जे आपल्या कल्चर आहे, म्हणजे जे सगळं आहे त्या रीती कोणी ना कोणी थोडं तरी हे सांभाळतंय, करतंय. पुढच्या पिढीला कदाचित ह्या गोष्टी माहितीसुद्धा नसणार आहेत असं मला वाटतं, कारण खूप कल्चर आपलं बदलायला लागलं आहे. आपल्या गोष्टी कुठंतरी आपण कमी करत चाललो आहे असं वाटतं. चालेल, चला तिथं भेटूया.
असं सगळ्यांनी ये जोता अशी इकडे ये, तिला तिकडे बसव.
हा मस्त असा जन्मोत्सव झाला आणि पाऊस येतोय थोडासा. गेल्या वेळेस तर खूप जोरात होता. पाठीमागून मी तुम्हाला दाखवते, ऐकू येते का बघा आवाज. तर खूप छान असा मस्त कार्यक्रम झाला आणि भजन मला वाटतं 10:30 त्याच्या आधीच चालू होते. ग्रुपचे जे आहेत ते 10 वाजल्या 10:30 वाजता सो हे केलं, म्हणजे 1.5 तास. मी खूप उशिरा गेले म्हणून लास्टचा थोडासाच कडवा आहे जो मी ह्या व्हिडिओमध्ये टाकला. कृष्णाच्या तर इतक्या कथा बोलतात ना, कृष्णलीला खूप काही असं आपण ऐकतोय नेहमी लहानपणापासून आणि इतकं छान त्याचा उत्सव साजरा करतो. काही आपले सण आहेत किंवा काही कशा आपल्या गोष्टी आहेत, ज्या रीती आहेत, ते आपण कशासाठी करायचं असतं किंवा काय रिझन असतं, खूप आता यूट्यूबवरती माहिती मिळतं, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला नॉर्मली सिम्पल असं सुद्धा तुम्ही मनापासून अगर बोलतात ना देवाचं केलं तरी ते देवापर्यंत पोचतं. असे कुठलेच नियम नाही आहेत खूप कडक करणं उपास ते. आपण एकटे राहतो, जॉईंट फॅमिली नाही आहे, जॉबमुळे आल्यामुळे ते सगळे एकट्यालाच सगळं करावं लागतं, तो कुठंतरी फरक पडतो. पण जितकं जमतं तितकं आपण केलं ना एक वेगळं वाटतं. आता मला वाटतं एक तासापेक्षा जास्त होतो आम्ही तिथे सगळ्या मैत्रिणी, तुम्ही पाहिलंच असेल. तर त्या ह्याच्यामध्ये काहीही काहीही कुठलंही घरचं हे ते काहीच आठवत नाही. हे कार्यक्रम मूळ जे व्हायचे सगळे तर आपले आहेतच, पण त्याच्यामुळं आधीच्या बायकांना बाहेर जायला निघायला मिळायचंच नाही, घरातच सगळं राहायचं. जे बाहेरचं सगळं जे आहे ते पुरुष मंडळी पाहायचे आणि घरचं सगळं स्त्री पाहायची. पण आता सगळं कल्चर चेंज झालं आहे, इझिली जातो सगळं आहे. पण त्या एक माइंडमध्ये त्यावेळेस मैत्रिणी हे ते सण साजरे हे सगळं जे असतं ना ते एक वेगळंच कुठंतरी त्याला एक रूप असतं आणि खूप छान वाटतं एकमेकांच्या सहकार्यामध्ये सगळ्या गोष्टी केल्यानंतर.
हा कुठंतरी एक स्त्रियांना बाहेर हे करण्याचा किंवा उत्सव साजरा करण्याचा, त्यानिमित्ताने सजणं सवरणं तर हे असतंच असतं ते कुठंतरी, तर खूप छान वाटतं ह्या सगळ्या. पण आपल्या पुढची जी पिढी, मी आधी सुरुवातीला हे सांगितले होते, आपणाला जितकं जमतं तितकं माहिती द्यायचा प्रयत्न करा, कारण इतकं आपलं बिझी शेड्यूल चाललं आहे, काहीही आपणाला वेळच भेटत नाही ह्या गोष्टी. आणि त्यात मोबाईल चांगलंच आहे, त्याचा वापर चांगला केला तर खूप वेळ जातो त्याच्यातून. तुम्ही जरा विचार करून बघा, कारण मला खूपदा हे मेसेज येतात की तुम्ही कसं काम करता. मोबाईलपासून थोडंसं लांब राहा, कारण आपण त्याच्यात लक्ष घातलं की कळत नाही आपण किती वेळ तो मोबाईल असा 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 बोलतात ना, असा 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 खाली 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 कर, तो अक्षरशः तास दीड तास जातो, ते आपणाला कळतसुद्धा नाही. ह्या पण गोष्टी खूप आपणाला कुठंतरी डिस्टर्ब करतात. तर चालेल, कसा वाटला कृष्ण जन्मोत्सव आमच्या इथला आणि तुमच्याकडे कसे करतात तेही सांगा. गावाकडे मस्त असं पाट्यावरती मातीचं पण सगळं असं मूर्ती हे ते कृष्णाचंच पूर्ण ते मांडणी करायचं, खूप छान असं असतं. पण जिथं असतो तिथं कुठं असेल तिथं आवर्जून थोडंसं वेळ काढून ह्या गोष्टीसुद्धा केलं तर कुठंतरी एक मनाला एक समाधान वाटतं, खूप फरक पडतं. माझ्या तर आयुष्यामध्ये मी सांगते तुम्हाला, खूप छान वाटतं. असंही कधी काय लोड असेल हे असेल तर जाऊन मंदिरात आपलं आरामात एक 10-15 मिनिट बसलं ना, आपलं माइंड चेंज होतं. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बघूया दहीहंडीचा अगर झालं तर शूटिंग घेईन मी नक्कीच, कारण गेल्या वर्षी मला वाटतं झालं नव्हतं, ह्या वर्षी मी प्रयत्न करणार आहे. तर गणपतीचं तर भरपूर असे ऑर्डर आहेत, अजूनही काय ऑर्डर असतील तर लवकरात लवकर द्या, तर जितके जमेल तितक्यांचे सगळ्यांचे ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.